त्याला भगवंताच्या दिशेनं जाता येईल. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगीती. त्यांना कळत नाही ते, ही माझी आई आहे, ही माझी बहीण आहे, ही माझी बायको आहे, ही भावना नाही त्यांच्याकडं. ही भावना परमेश्वरानं तुला दिली. तुला या सगळ्यांमध्ये राहायचंय आणि सगळ्यांमध्ये राहून तुला सद्गतीपर्यंत भगवंताशी नातं जोडायचंय. एका आनंदाला तुला स्पर्श करायचंय. तो आनंद तुझी वाट पाहतोय, जा. चांगल्या चांगल्यांच्या श्राद्धाला आपल्याला उपस्थिती द्यावी लागणार आहे. तशी एक दिवस तुझ्याही श्राद्धाला लोकांची उपस्थिती होणार आहे. मरण टाळता येत नाही, पण मरण सुधरवता जरूर येते. आणि ते मरण सुधरवण्याचा प्रयत्न म्हणजे उपासना आहे, प्रयत्न आहे. मरण सुधरवण्याकरता मनुष्याला परमार्थामध्ये खूप थकावं लागतं, भागावं लागतं, शिनावं लागतं. कायिक, वाचिक आणि मानसिक तप ज्या मनुष्याच्या आयुष्यात घडलं त्याच्यावर भगवंत कृपा करतोच महाराज. देहाच्या भोकाच भागवत गेलो किती दिवस, किती दिवस याच्या चवी भागवायच्या. अहो हा भाग म्हणजे तुकोबाराय म्हटले आम्ही केलेल्या भोगाचा त्याग, त्या त्यागानं सुद्धा मनुष्य भागतो. त्याग करणं सोपं नाही. दारू पिणाऱ्याच्या समोर बाटली ठेवायची आणि त्याला म्हणायचं दारू पिऊ नको, हा त्याग इतका कठीण आहे. मद्यम मद्यपाय, सुभाषितकार बोलतात शक्य नाही. किती कठीण आहे. पुत्रो जनन्ये, एका आईच्या पुढून पोरगा बाजूला करणं जितकं कठीण आहे तितकं दारूवाल्या समोरून ती बाटली बाजूला करणं कठीण आहे. सोपं आहे ते. पुत्रो जनन्ये प्राणनाथंच पत्नी, एका बायकोचं आपल्या नवऱ्यावर जितकं प्रेम असतं तितकं प्रेम भोग भोगणाऱ्या भोगी माणसाचं त्या भोगावर असतं. यातना होतात त्याला. तसं तुकोबाराय म्हटले आम्हाला सगळं प्राप्त होतं, पण आम्ही त्यागलं ते, आम्ही पडलो नाही त्यात. आणि आज आम्ही ठरवलं आपण भागायचं शिनायचं पण परमार्थिक साधनेत. मग त्याकरता आम्ही व्रत केलं, वारी केली, उपासना केली आणि त्या उपासनेमध्ये आम्हाला खूप शीण आला. चुकीच्या लोकांमध्ये जास्त शीण येतो माणसाला आणि योग्य लोकांमध्ये आलेला शीण सुद्धा आनंद देत असतो. चुकीच्या लोकांमध्ये खूप शिनतो आपण. मनुष्य कोणाकोणामध्ये शिनतो याच्या जर याद्या पाहिल्या तर देवद्वेषी मिथ्याभाषी निराधारो नून अनुभवी नाम निंदकस्य वचनम प्रमाणम न च मन्यते. या लोकांमध्ये आपण अति प्रमाणात थकत असतो. कोण कोण? देवद्वेषी, काही देवाचा द्वेष करणारी माणसं आपल्या जवळ राहत असतात, ते आपल्यालाही थकवतात आणि स्वतःही थकलेले असतात. देवद्वेषी माणसाच्या सहवासात राहू नये.
देवाचा द्वेष करणारा बाप होता, प्रल्हादानं सोडून दिला. देवाचा द्वेष करणारी आई होती, भरतानं सोडून दिली. आणि देवाचा द्वेष करणारा सक्का भाऊ होता, बिभीषणानं सोडून दिला. प्रल्हादे जनक बिभीषणे बंधू, राज्यमाता निंदू भरते केली, सोडून दिली. माय असली म्हणून काय झालं? अरे मोठ्या भावाचा द्वेष केला असता तर सहन केली असती, ठेवली असती घरात, आई म्हटलं असतं तिला, पण मोठ्या भावाचा नाही हो. अरे माझा मोठा भाऊ हा प्रत्यक्ष त्रैलोक्याचा मालक आहे राम, आणि त्या श्रीरामाचा द्वेष करते, भरताला गादीवर बसवा म्हणते, रामाला वनवासात पाठवा म्हणते. अशा आईला मी आई नाही म्हणणार. राज्यमाता निंदू भरते केली, देवाच्या विरोधात जाऊन युद्ध करायला लावतो असा भाऊ मी त्याला भाऊ नाही म्हणतात. बिभीषणे बंधू, आणि देवाच्या विरोधात जाऊन मला स्वतःचं भजन करायला लागतो असा हिरण्यकश्यपू नाही नाही नाही. बाप असला म्हणून काय झालं? कयादू मातेच्या उपकाराने मी आयुष्य जगू शकतो, माझ्या बापाचे उपकार मी मानणार नाही. प्रल्हादे जनक बिभीषणे बंधू सोडून दिले महाराज. देवाचा द्वेष करणारी माणसं जवळ वागू नये, इतकी निष्ठुर माणसं आहे जगात. देवाबद्दल कधीच आपल्याशी भेटताना बोलत नाही, कधीच नाही. तुम्हाला हे जे सोंग दिसतंय ना जगात, स्वतःच्या सद्गतीपासून चाललेलं, तुमची मुलं तुमचा वाढदिवस साजरा करता, तुमचा तुम्ही तुमच्या बायकोचा करता, मी माझ्या बायकोचा करतो, माझी बायको माझा करते, काही नाही. या स्टेटसने, शुभेच्छांनी, लोकांच्या शुभेच्छाने काही आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. अरे आयुर्विद्या यशोबलम, आयुष्य वाढायला, यश वाढायला भगवंताचा आशीर्वाद लागतो महाराज, मुक्ताबाईचा आशीर्वाद लागतो, ज्ञानोबारायांचा आशीर्वाद लागतो. जिथं जिथं यश आहे तिथं परमात्म्याचा आशीर्वाद आहे, जिथं जिथं बल आहे तिथं भगवंताचा आशीर्वाद आहे. बलाशिवाय यशाशिवाय देवाचं कर्तृत्व दिसत नाही. दुर्दैव लोकांना परमात्म्याचं कृपा कळत नाही. असं वाटतं हे जगच करत आहे, अरे हे काय करणार आहे, हे काय आपलं आहे का? बरं या लोकांनी शुभेच्छा दिल्या तर आपल्यावर काय परिणाम होणार आहे? आय असा पोटी पैदा झालेला एखादा पोरगा की बापाजवळ आला आणि म्हटला, बाबा एक ज्ञानेश्वरीचं पारायण करू का तुमच्या वाढदिवसाला, करू का एक चांगली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचं पारायण करतो, बरं वाटेल. आपल्या आजोबांनी हा चार पाच एकर जमिनीचा तुकडा दिला बाबा भरकाळीचा, आपल्या आजोबांच्या नावानं एक गाथेचं पारायण करू का तुकोबारायांच्या? माझ्या आजोबाचं श्राद्ध आहे बाबा, मला वाटतं माझ्या जीवनात खूप चुक्या आहे, मी एखादं व्यसन सोडू का बाबा, एखाद्या व्यसनाचा त्याग करू का मी, आपल्या आजोबांना बरं वाटेल? असं कधी घडत नाही. जिथं तुम्ही प्रवास करताय तिथला प्रवासच मुळात नाटकातला आहे, अभिनयातला आहे. म्हणून वेळोवेळी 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 संत महात्मे माय बापासारखे आपल्यावर उपकार करतात आणि आपल्याला जागवतात की तुमचा मृत्यू येणारच आहे आज न उद्या.
काय कोण्या निमित्तानं येईल काही सांगता येत नाही. अचानक मृत्यू येतो. काल मी आलो त्यावेळेला मला रात्र झाली यायला आणि सांगितलं महाराज इथं जवळच एक तरणा मुलगा, काय नाही थोडंसं निमित्त झालं पण मृत्यू आला, अपेंडिक्स फुटला, काय काहीतरी घटना ते सांगत होते रात्री. आश्चर्य आहे, काय मरायला महाराज या जगामध्ये जगणं कठीण आहे, मरण फार सोपं आहे. इतका मृत्यू सुलभ होऊन सुद्धा मनुष्य निष्ठुर आहे. भगवंताची कृपा त्याला जाणवत नाही, भगवंतावरती त्याचं प्रेम नाही. माणूस देवद्वेषी आहे, देवद्वेषी, मिथ्याभाषी, लटकवचन बोलणारी माणसं आहे, बिनकामाचं बोलणारी माणसं आहे. अहोरात्र प्रयत्न करताय, अहोरात्र बिनकामाचं बोलण्यामध्ये. अनंत वाचाळ बरळती बरळ, इतकं बोलता इतकं बोलता त्यातलं काही कामाचं नाही, कवळीचं कामाला येत नाही. मी म्हणतो जैसा आहे तैसा आहे, कशाला आव्हानायचं उगाच, तरी का देवदुरी आहे. हे मिथ्याभाषी माणसं जवळ राहिले की हे प्रपंचात भागवतात. आपल्याजवळ राहणारी माणसं इतकं असं वाटतं काय प्रेम आहे हो आपल्या घरचे आपल्यावर, कशाचं काय हो. तुम्ही अन्न अन्न बंद करा घरी, तुम्ही अन्नाला महाग हो सांग. जोपर्यंत मनुष्य अन्न आणतो घरात तोपर्यंत घरातले म्हणतात अन्न आले अन्न आले अन्न आले. एकदा अन्नाची अन्न अन्नाची ताकद संपू द्या, अन्नाच अन्नाला महाग होतो, त्यालाच खायला कोणी देत नाही. एखादा इंद्रिय निकामी होऊ द्या मग बघा परिवार काय असतो, डोळे जाऊ द्या मग बघा परिवार काय असतो. कोणी तुम्हाला असं बोटाला धरून मंदिरापर्यंत नेणार नाही. हे उपकार नाही भगवंताचे. अरे ऑपरेशन करता हृदय सांभाळण्याकरता चार चार लाख रुपये अर्ध्या तासाचे डॉक्टर घेतात. एखाद्या श्रीमंत सावकारानं म्हणावं किती झालं बिल, चार लाख रुपये झालं. साहेब चार लाख कमी करू का? नाही नाही, बिल तर बरोबर आहे, पण साहेब अर्धा तास हृदय सांभाळलं तर चार लाख रुपये घेऊन राहिले. बावन्न वर्ष झाले माझ्या पांडुरंगानं माझं हृदय सांभाळलं, एक रुपया घेतला नाही हो. आणि या निष्ठुरानं कधी त्याचं स्मरण सुद्धा केलं नाही, कधी त्याची आठवणही काढली नाही. याला म्हणतात देवद्वेषी, मिथ्याभाषी. हे समीकरण जुळवायचं. काही देवाचे द्वेष करणारे आणि काही मिथ्या वचन बोलणारे. ते देवाचा द्वेष सुद्धा मिथ्या सांगतात. आमच्या भागात एकानं देव नाही या विषयावर भाषण केलं दोन तास. देव नाही देव नाही देव नाही देव नाही देव नाही, दोन तास. लोक म्हणत काय बोलले हो तुम्ही? तो म्हणे देवाची कृपा.
समजावं, हा यातला प्रकार आहे. खोटं कधी उघड पडेल सांगता येत नाही महाराज. नवरा मेल्यावर बायको म्हणते सोडा मला, जाऊ द्या मला, मी एकटी कशी राहू, जाऊ द्या मला त्यांच्यासोबत, मला इथं थांबायचंच नाही, त्यांच्या विना मी जगू कशी, सोडा मला. चार पाच बाया त्या बाईला धरून असतो. नाही नाही ताई सावरा, ठीक आहे, नाही नाही सोडा मला. बरं मी म्हणतो खरंच सोडून पा जाते कधी जाईन कोणी? अरे हजारात एखादी, नाही ते खोटी ठरतील ना प्रमाण संतांचे. कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत, मृगजळ व्रत जाईल लया. कशाचं काय हो, कोणी येत? ये सब अपनी बात है, खुद का विषय है, भगवान के दरबार में जाना है. डोंगरे महाराज म्हणायचे जा तिथं जा, हे घेऊन जा, हे आपलं आहे स्वतःच, दुसऱ्याचं काय चाललंय. लोकांना असं वाटतं श्राद्धाला गेलो की त्याच बाबांकरता कीर्तन आहे. अरे हे आपल्या करताय, त्यांचं झालं आता. त्या महात्म्यानं यलोक साधला, परलोकाची यात्रा सुरू केली भगवंताच्या चरणावर. त्या महात्म्याचं तुम्हाला मला सांगणं आहे, यांच्यामध्ये भागू नका, शिनू नका, थकू नका. रात्रंदिवस भागला त्यांच्यात तरी हे तुम्हाला म्हातारपणात तुमचं म्हणणार नाही. पण ज्या जगनियंत्याला आपली दया येते त्याच्याकरता खूप कष्ट करा, त्याची उपासना करा, तो तुम्हाला एक दिवस पदराखाली घेतल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासारखी कृपाळू माय नाही विठाईसारखी. हो,
ऐशी कृपा कोण माझ्या विठाई वाचू.
विठाई वाचू कोण आहे? तुका म्हणे साई करील कृपेची विठाई, सावली देईल हो तुम्हाला, तुम्ही जा फक्त त्याच्याकडे. वा वा वा, आम्ही जायला तयार आहे महाराज. पण नेमका तो त्याच्याकडं गेल्यानंतर आम्हाला देईल काय? पहिल्यांदा तर त्याचा स्वभाव देण्याचा आहे. तो काय देतो हा नंतरचा भाग आहे, पण तो देणार आहे. जगात काही माणसं घेणारी आणि काही माणसं देणारी. त्यातला परमात्मा हा देणार आहे, त्यांना देत राहावं. आपण घेणारी माणसं आहे महाराज, इथं आपण कोणाला देऊ शकत नाही. द्यायचंय म्हटलं लोक, अरे बापरे, अहो एखादी छोटी वस्तू जरी द्यायची म्हटली, तुकोबारायांचं उदाहरण आहे, दाणे कापे हात, खड्ड्यात पडलेला माणूस आहे आणि त्याला माणसं म्हणताय का हो खड्ड्यात पडले, तुम्हाला काही जगायचं नाही का? तो म्हणे वाचवा मला, बाहेर काढा. बरं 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 द्या हात. सगळे उभे राहिलेले माणसं म्हणायचे द्या हात, द्या हात, द्या हात, पण खड्ड्यात पडलेला काही हात वरती देत नव्हतं. शेवटी त्याचा शेजारी आला आणि तो म्हणे का हो एक माणूस खड्ड्यात पडलेला, पन्नास जण तुम्ही उभे, तुम्हाला कळत नाही का हो एका माणसाला वाचवलं पाहिजे? ते पन्नास जण म्हणत भाऊ तुम्ही ओळखता का येईल? म्हणे हो, अरे अर्धा तास झाले आम्ही म्हणून राहिलो त्यांना द्या हात, द्या हात, द्या हात, तो बहादर हातच देत नाही. तो म्हणे मी त्याचा शेजारी आहे, त्याचा स्वभाव मला माहिती आहे, तुम्ही बाजूला व्हा. पन्नास जण बाजूला केले आणि तो त्या खड्ड्यात पडलेल्याला म्हणतो पाटील घ्या हात.
द्या नाही, द्या नाही, काय घ्या घ्या म्हणता बरोबर तर लगेच त्यांनी हात पुढे केला आणि ते बाहेर आले. तुकोबाराय लिहितात, दाणे कापे हात नावडे ती विशी मात. त्याचे पुढचं तुकोबाराय सांगतात, उजू किती होती पोरे मरता तरी भले बरे, मरता तरी बरे भले, मरता तरी बरे भले.
उजू किती तरी पोरे मरता तरी भले बरे, मरता तरी भले बरे, मरता तरी भले मरता.
उजू किती होती पोरे मरता तरी बरे भले. किती पोरं झाले हे आणि या कोणाकोणाचे लग्न करू आता? बाप म्हणतो यातले दोन चार मेले तर बरं होईल. सांगा आता किती कठीण आहे.
म्हणून नवस करी.
नवस करतो तो, हे पोरं मेले मेले पाहिजे म्हणून नवस करतो. आता याच्यापेक्षा काही सीमा असू शकते? अहो मी एका ठिकाणी कंजूशीचं उदाहरण सांगत होतो. एका माणसाकडे म्हटलं इतकी श्रीमंती आहे पण तो कंजूस आहे. किती श्रीमंती आहे त्याच्याकडे म्हटलं झाडून काढलं तो दोन तीन हजार रुपयाचा पुंजा निघेल बुवा केर कचरा. एक जण उठवून उभा राहिला, म्हणे महाराज त्याची कंजूशी जाऊ द्या पण त्याचा उकरडा आपल्याला दाखवा तुम्ही कुठे आहे. म्हणजे तरी याची दृष्टी त्याच्या धनावर आहे. अशी जगात माणसं आहे. ते उदाहरण सांगितलं जात नाही का, जुने कीर्तनकार सांगायचे. नारळ आणायला मनुष्य दुकानात गेला आणि विचारलं का हो केवढ्याचा नारळ? म्हणे बा दहा रुपयाचा नारळ आहे. बापा बापा दहा रुपये? अरे दहा रुपये कमी झाले, मागच्या आठवड्यात पंधरा रुपयाचा नारळ होतं, आता मार्केट खाली आलं थोडं. अरे पण तरी दहा रुपये खूप झाले ना, देवालाच तर फोडायचंय. मग तो म्हणे ते काय माझ्या घरी बनवतो का मी? अरे देवाला फोड का कोणालाही फोड, दहा रुपयाचा नारळ आहे, तुला पटलं तर घे. शेंडीहून आलो राव. बर बर बर, मग तुम्ही शेंडीतलीच दिसताय एकदम. तुम्ही काय आमचा ऐकणारी दिसत नाही. तुम्ही काम करा, तुम्हाला स्वस्तात नारळ पाहिजे का? हो, तुम्ही जर इथून चार किलोमीटर सिटीत जा, तुम्हाला चांगले मार्केटची दुकानं भेटतील. तिथं जर तुम्ही गेले तर तुम्ही नारळ मागा, तुम्हाला नारळ मिळेल, पैसे वाचतील. अरे म्हणे आठ रुपयाला नारळ तिथं का? हो हा, तिथं गेला का म्हणे नारळ आठ रुपये. शेंडीहून आलो, येऊ द्या ना, आले तर काय लाव बरोबर जरा, देवालाच तर फोडायचंय. अरे म्हणे भाऊ आठ रुपये खूप झाले, हा होलसेल रेट आहे आठचा, चिल्लर दुकानदार दहाला विकता. नाही नाही पण तरी बरोबर लावा. तो म्हणजे तुम्हाला नारळ स्वस्त पाहिजे का? म्हटले हो. तुम्ही एक काम करा, असे मधल्या मार्गाने तुम्ही कल्याण गाठा, नगर मार्गे, तिथं नारळ फार फार तर पाच रुपयात तुम्हाला नारळ भेटेल. पाच रुपयाला फक्त? अरे म्हणे पाच रुपये, त्याचे कमी मिळू शकतो तुमचे योग चांगले असले तर. कल्याण गेला, चोपडाजी महाराज सांगायचे. कल्याणमध्ये जाऊन विचारलं का हो नारळ केवढ्याचं? म्हणजे पाच रुपये. पाच रुपये शेंडीहून आलो.
लय लांबून आले. नारळाला चालते की काही काम होतं? नारळाच लावा जरा बरोबर. ते म्हणत भाऊ खूपच लांबून आले, काय अपेक्षा आहे तुमची? अहो फार स्वस्तात नारळ घ्यायचंय मला. मग आले नाही एवढ्या लांबून, जाणं रत्नागिरीत, कोकणात, सिंधुदुर्ग, तिथं काय एक रुपयाला नारळ. अरे म्हणे बाप रुपयाला फक्त, मग तो पाच मध्ये पाच नारळ येतात तिथं रत्नागिरी. का हो नारळ रुपयाला? अरे शेंडीहून आलो. तो म्हणे तू अफगाणिस्तानहून आला असेल, मला काय घेणं आहे, नारळ एक रुपयाला आहे, पट्टाय का तुला? तो म्हणे याच्यापेक्षा स्वस्त कुठे भेटू शकतो? तो म्हणे इतक्या लांबून आले तर जा ना आमच्या रानात फुकट. असं आहे का म्हणे? हो कोणत्या नारळाचा तोडा तुम्हाला फुकट नारळ. अरे तो म्हणे आता आलोच ना, एकदा घेऊनच जाऊ. नारळाचं झाड पाहिलं, विहीर होती आणि विहिरीच्या शेजारी नारळाचं झाड होतं. त्या विहिरीचा ओटा फार लांब उंच होता. त्याला वाटलं विहिरीचा ओटा मध्ये मधोमध नारळाच्या झाडापर्यंत येतो, राहिलेलं अर्ध नारळाचं झाड आपण सर करू, चढू आणि नारळ तोडू. हा त्या विहिरीच्या ओट्यावर चढला, नारळावर चढला, शेंड्यात गेला नारळाजवळ आणि ते नारळ हातात धरलं. आता नारळ तोडायला कला लागते महाराज, बेअक्कल माणसाला नारळ कसं तोडता येईल? याचे दोन्ही पाय खोळाला आणि नारळ दोन्ही हातात. ते नारळ तोडण्याच्या नादात नारळाचं झाड निसटत असतं, त्या खोळापासून याचे पाय सटकले आणि हा नारळाला लटकलेला आणि खाली विहीर आहे. मेलो गळा म्हणे माणूस. दहा रुपयाचा नारळ घ्यायला परवडला असतं, हे लय महागात पडून राहिला आपल्याला आता. पण माणसाची वृत्तीच शिबर का. शेजारी एक घोड्यावाला चालला होता आणि त्यानं वरून त्या घोड्यावाल्याला आवाज दिला, अ घोड्यावाले घोड्यावाले. तो म्हणे आवाज आहे वर वरती वरती. माऊली का म्हणे चालले कुठं? म्हणे वरात आहे मला. बरं बरं, किती वेळ आहे वरात? तीन तास आहे. किती पैसे मिळणार आहे? म्हणजे दोन हजार रुपये मिळणार आहे. बापरे, तीन तासाचे दोन हजार. मी तुम्हाला पाच मिनिटाचे दोन हजार रुपये देतो, फक्त माझे पाय एवढे खोळाले लावून द्या तुम्ही. आता त्याने तोही हुशार होता, त्याला वाटलं आता तीन हजार रुपयाची दोन हजार रुपयाची तिकडं तीन तास वाट पाहिल्यापेक्षा याचे पाय लावून देऊ. त्याने घोडा बाजूला लावला, घोड्यावर उभा झाला, वरती गेला, ते धरलं त्याचे पाय हातात. त्याचे पाय फक्त खोळाला लावून द्यायचे होते, त्याचे पाय खोळाला लावणार, या खालच्याची पाय सटकले.
घोळून तो वरती गेलेला होता ना खोळाजवळ. आता हा खालचा त्याच्या वरच्या पायाला आणि वरचा नारळ आला. आता हा खालचा त्या वरच्याला म्हणतो तुम्हाला किती देत होता? म्हणजे दोन हजार. मी तुला चार देतो म्हणे, फक्त तुला पाया पडतो, नारळ तोडू नको रे. जर नारळ तोडलं म्हणे तर मी विहिरीत जातो, तू विहिरीत जातो. महाराज म्हटले घेण्याच्या वृत्तीपोटी, उदाहरण सामान्य आहे पण त्यातला भाव इतका गोड सांगायचे सुपलाजी महाराज, घेण्याच्या वृत्तीपोटी मनुष्य मिळालेलं मौल्यवान दान करायला तयार होतो, पण घेण्याची वृत्ती सोडत नाही. मला मिळावं या प्रपंचाकडून याकरता माणसं मौल्यवान शरीर खर्च करतात. या जगाने मला माझं म्हणावं, मला इथं व्यावहारिक भौतिक सुख मिळावं याकरता माणसं मौल्यवान दान करतात. रात्रंदिवस अपार कष्ट करून माणसं झोपत सुद्धा नाही पैसा कमवण्याकरता, झोपत सुद्धा नाही. आणि झोप घेत नाही, शुगर बीपी सगळे आजार वाढून घेतात. मिळालेला पैसा जे शरीर खर्च करून पैसा मिळवला तेच शरीर सांभाळण्याकरता खर्च करतात. अशी अवस्था आहे. म्हणजे चाळीस पन्नास वर्ष जे शरीर त्रास देऊन, शरीराला त्रास देऊन पैसा कमवायचा, पन्नास वर्ष झाले की आपण खूप श्रीमंत होऊ, पण पन्नासाव्या वर्षात आलेला पैसा कसा करता वापरायचा? जे शरीर पन्नास वर्ष आपण खर्च केलं ते नीट करण्याकरता वापरायचा. ही वृत्ती माणसाची झालेली आहे. आणि रात्र दिवस हा भाग, हा शीन व्यवहार दशेतला आपला चाललेला आहे. तुकोबाराय म्हटले इथं भागूही नका, शिनूही नका. इथं जे भागले त्यांनी मौल्यवान दान केलं तेव्हा त्यांचा शीन संपला. मौल्यवान दान केल्याशिवाय इथला भाग आणि शीन संपत नाही. पण तुम्हाला एक ठिकाण असं सांगतो जिथं तुमचा सहज शीन भाग जाईल, असं ठिकाण कोणतं आहे? ते परमात्म्याचं ठिकाण आहे. काय मिळतं तिथं? भगवंत जे विनामूल्य आपल्याला देतो त्या दानाचं वर्णनच तुकोबारायांनी.